अध्यक्ष महोदय माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये मधल्या काळामध्ये तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला एक अंमली पदार्थाच्या संदर्भामध्ये शहर शाखेने शहराच्या पुरुषेने रेड केली तिथे एक सरपराज भिस्ती नावाच्या ग्रस्ताच्या ग्राहमध्ये त्रेपन्न ग्रॅम त्यांनी एम डी ड्रग्ज एम टी त्यांनी तिथे कारवाई केली आणि त्यामध्ये दे काही दे आरोपी त्यांनी अटक केले त्याच्यामध्ये आरोपी असलेले आरोपी आपण बघितलं तर सरपराज भिस्तीच्या घरी त्यांनी कारवाई केली तो एक आरोपी दुसरा अन्सार याकूब आणि वासीन असे चार आरोपी अटक केले पण खऱ्या अर्थानं त्या गुन्ह्यातला जे प्रमुख आरोपी होता जो मेन डीलर आहे तो, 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 तो अब्रार सेग आजपर्यंत ता फरार आहे तुम्ही जर पाहिलं या घटनेमध्ये सरकारच्या वतीने दिलेलं उत्तर जर बघितलं तर सरकारच्या वतीने उत्तर देताना एल सी बी शाखेचे एक कदम साहेब पोलीस उपनिरीक्षक तुमच्याकडे कागदपत्र त्यांनी जे ठेवलेले आहेत खोटे नावानी हे अब्रार शेखच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये होते खऱ्या अर्थाने अध्यक्ष हो जिल्ह्यामध्ये एम डी सारख्या ट्रकच्या संदर्भामध्ये पोलीस त्याच्यामध्ये सहभागी सहभागी असतात एका आरोपी संपर्कात असलेला हा एपीए स्थानिक गुन्हे शाखेचा एपीआय आणि त्याच्या संपर्कात स्थानिक गुन्हे शाखेचा एपीआय राहतो याचा अर्थ काय अरे इतका गंभीर प्रश्न आहे की तिथे अंमली पदार्थ घेऊन गेला जातो अंमली पदार्थाची तस्करी होते मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते कायदा सुव्यवस्था जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बिघडला आहे की जळगावमध्ये छत्तीस खून झाल्याची त्यांनी आता माहिती दिलेली आहे एका बालिकेचा आत्ता नरबळी गेलेला आहे एकीचा बलात्कार करून हत्या झालेली आहे अशा परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कोण चालवत आहे पोलीस कर्मचारी जर या ड्रगमध्ये सामील होत असतील आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे लोक जर त्याच्यामध्ये त्याचे आरमध्ये जर चौकशी केली असती पोलीस कर्मचाऱ्यांच्या तर त्रेपन्न त्रेपन्न कॉल एकशे त्रेपन्न एकशे त्रेपन्न कॉल सापडत आहे आणि ते एल सी बीला काम करत आहे अरे हा आव्हान आता जो पी आय एल सी बीला असता होता हा अहवाल पी आहे जळगाव जिल्ह्यात येत बरोबर जळगाव जिल्ह्याच्या अतिशय प्राईम लोकेशनच्या पोरिशनला बसतो बाजारपेठ पोरेला बसतो तिथे सेम बाजारपेठ पोरिशनच्या हद्दीमध्ये आणखी तेवीस ग्राम एम डी जप्त केला ऐका सांगतोय प्रश्नच सांगतोय अरे हा अतिशय अंमली पदार्थांचा विषय मोदय माझं म्हणणं ऐकून घ्या त्या ह्या गांभीर्याचं तुम्ही घेतलं गेलं पाहिजे की तिथेही अशा पद्धती अंमली पदार्थ सापडतो तिथे बाबांना आव्हाड कार्यरत असताना तेही घटना दाबल्या जाते माझी विनंती अशी आहे की पोलीस डिपार्टमेंटची कधी चौकशी करणार आहे का याचे खरे कायदे देणार आहे का आज गुटख्याच्या तस्करीच्या संदर्भामध्ये दोन हजार पंचवीसच्या पूर्ण वर्षात पंचवीस कारवाया केल्याची त्यांनी आता इथे आपल्याला पत्र देताना उत्तर देताना सांगितलं आहे या जिल्हा सीमावर्ती भागात अध्यक्ष महोदय कायदा आहे की नाही तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होते पोलीस अधिकारी याच्या सगळ्यामध्ये प्रश्न विचारा चार मिनिटं आपण फक्त बोलत आहात लक्ष्मीवरती लक्ष्मी माझा प्रश्न आहे माझा की पोटे पोलीस स्टेशनला होते ज्या एल सी पी शाखेला होते तिथले पीआय जे ते पण याच्यामध्ये आरोपी होते अक्षे त्रेपन्न कॉल जर ते आरोपीच्या सोबत झाले होते तर पोटेला त्याच्यामध्ये आरोपी करणं गरजेचं सस्पेंड करून चालणार नाही आणि ला पण सस्पेंड करणं गरजेचं होतं त्याला सस्पेंड करणार आहे का दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की इथे चाललेले एवढ्या लोक इतके दंगली झाल्या किंवा इतके खून झाले आता चार दिवसापूर्वी किशोर मतदार पाचोऱ्या मतदारसंघात एकाला तहसील समोर चार गोळा घालून ठार करून टाकलं कायदा सुव्यवस्था आहे का या एस याच्या संदर्भात जाब विचारला जाणार आहे का आणि ह्या पी ला दोघं पीआयला पोलीस इन्स्पेक्टर आव्हाड आणि ह्या बबन पोटेंना दोघांना याच्यामध्ये आरोपी करून चौकशी होणार आहे का याच्यामध्ये यांची सिंडिकेट एकत्र आहे का अंमली पदार्थामध्ये हे माझा खरा प्रश्न आहे